Swagger down the street with your red lips and funky beat. You better hold your head up to the sky. I'm gonna roll with you till the day I die. Hey, swing those hips.
Vande Mataram. नमस्कार मित्रांनो, Soma Kurhade YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आज आलेलो आहे पुण्याला आणि अशा एका समाजाच्या घटकाबरोबर मी आज आहे की तो खरोखर नेहमीच वंचित राहिलेला आहे आणि त्याला नेहमीच उपेक्षेच्या नजरेनेच आपण सगळे इन्क्लुडिंग मी बघत आलेलो होतो. जोपर्यंत करोना पिरियड चालू नाही झाला. करोना पिरियडमध्ये ह्या लोकांसाठी आम्ही भरपूर रेशन किट वाटले. त्यानिमित्त यांची जी एक संघटना असते त्यांच्याशी इंटरॅक्शन करण्याचा मला चान्स मिळाला आणि मागे 5-6 महिन्यापूर्वी पुण्यामध्ये सावली फाउंडेशन नावाचं एक स्ट्रीट रस्त्यावरच्या मुलांसाठी शाळा चालू आहे, तर त्या शाळेबद्दल मला माहिती कळाली. त्यानंतर मी भेटलो अमितला उर्फ आम्रपालीला आणि आज आपल्याबरोबर आम्रपाली आहे. तर आम्रपाली, मला तुला हे विचारायला आवडेल की कसा संघर्षमय प्रवास असतो एका transgender च्या आयुष्यातला?
सर्वप्रथम मी सांगेल की एक पुरुषी शरीरामध्ये एक स्त्री तत्वाचं अस्तित्व आणि एक स्त्रीचं मन म्हणजे मी. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून कित्येक वर्ष, कित्येक दशकं म्हणता येणार नाही, कित्येक शतकं दूर म्हणजे मी. आणि मला नेहमी तुम्ही सिग्नलवरती म्हणा किंवा एखाद्याच्या म्हणजे दुकानं वगैरे मागताना पाहिलं असेल. त्याचप्रकारे एक ट्रेनमध्ये म्हणा किंवा एखाद्याच्या घरामध्ये एक नवजात बालक जन्माला आलं, तर त्या ठिकाणी मी तुम्हाला बधाई देताना मला पाहिलं असेल. तर होय, मी एक तृतीयपंथी आहे. आज तुम्ही म्हणताल की तृतीयपंथाकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा खूप वेगळा आहे. तृतीयपंथी जे आहेत ते सिग्नलवरती पैसे मागतात, ते टाळ्या वाजवतात आणि त्यांचा वेगळा म्हणजे वागणूक नीट व्यवस्थित नसते किंवा ते म्हणजे त्यांच्याबद्दल वेगळा भ्रम माणसाच्या मनामध्ये आहे. पण हे लाली लिपस्टिक लावलेले जे चेहरे आहे, त्या चेहऱ्याच्या मागं पण एक अस्तित्व आहे आणि त्या चेहऱ्याच्या मागं जे जीवन आम्ही जगतो, ते जीवन कुणी अजून पाहण्याचा म्हणजे अट्टहास केला नाही किंवा प्रयत्नही केला नाही. तर आज आपल्या अस्तित्वाची लढाई लढता लढता आपण देखील समाजासाठी काहीतरी देणं लागतंय. यापेक्षा मी म्हणेन की बघा, आपण म्हणतो की मी स्त्री आहे, मी पुरुष आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे. यापेक्षा मी एक भारताचा नागरिक आहे आणि नागरिक होण्याच्या अगोदर मी एक माणूस आणि माणुसकी म्हणून समाजासाठी काहीतरी करायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून मी आपल्या जीवनाशी संघर्ष करता, समाजाशी दोन हात करता आणि आपल्या अस्तित्वाची लढाई लढता लढता मी समाजासाठी काहीतरी देण्याचं मी काम करत आहे. आज पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं.
या ठिकाणी पर जिल्हे, पर गाव, परदेशातून लोकं इथं शिक्षणासाठी येतात. पण समाजामध्ये असं काही घटक आहेत जो दुर्लक्षित घटक आहे. तुम्ही सिग्नलवरती कधी गेला असाल, तुम्ही कधी पाहताल की काही मुलं भिक्षा वगैरे मागतात, भीक वगैरे मागतात आणि यांच्याकडे काही कागदपत्र नसतात आणि समाजाच्या मुख्य प्रवाहापासून कितीतरी लांब आहे. तर यांना शिक्षणाच्या प्रवाह म्हणजे समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एकमेव साधन जे आहे ते शिक्षण आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे की शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. तर ते शिक्षणाच्या आधाराच्या नेच मी यांचं जीवन बदलण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. आज पुण्यामध्ये माझे 6 ठिकाणी शाळा चालतात. रावेत आहे, वाघोली आहे, विश्रांतवाडी आहे, त्याचप्रकारे म्हणजे मालधक्का चौक आहे. या ठिकाणी मी फुटपाथ शाळा वगैरे घेत असते. आजपर्यंत तुम्ही तृतीयपंथाची टाळी ऐकली असेल सर. ती टाळी कानाला म्हणजे कर्कश वाटते, ती नकोशी वाटते ती आवाज, आणि त्या आवाजाचा म्हणजे माणूस तिरस्कार करतात.
हो हो,
पण ह्याच टाळीच्या जोरावरती आतापर्यंत मी 150 मुलांची शाळेची फीज भरलेली आहे.
क्या बात. हां,
आणि ही जी फीज जी आहे, जे पुढचे भावी म्हणजे भारताची भावी पिढी आहे, जे शिक्षणापासून वंचित होऊ नये, तर त्यांच्यासाठी मी शिक्षण म्हणजे शिक्षणाची फीस मी भरलेली आहे. जे मुलं शालेय गणवेश, शालेय साहित्य घेऊ शकत नाही, त्यांना शालेय गणवेश, शालेय साहित्य देण्यासाठी मी काम करते. पुण्यासारख्या ठिकाणी ससून हॉस्पिटल हे गरजू आणि गोरगरीब लोकांसाठी आरोग्याची गुरुकिल्ली आहे. या ठिकाणी खूप लांबून लांबून म्हणजे गरीब लोक शिक्षणासाठी सॉरी औषधीय उपचार घेण्यासाठी येतात. पण त्या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांची तिथे गैरसोय होणे जेवणाची, त्यासाठी माझं तिथं अन्नछत्र असतं. त्याचप्रकारे मासिक पाळीविषयी मी अवेअरनेस सेशन घेते. मासिक पाळी ही निसर्गाने एखाद्या स्त्रीला दिलेलं मातृत्वासाठी एक वरदान आहे, आई बनण्यासाठी वरदान. पण त्याच्या बाबतीत खूप लोकांमध्ये भ्रम असतो, तर तो भ्रम दूर करणं, मासिक पाळीच्या वेळेस काय काळजी घ्यायची.
एक प्रश्न विचारतो.
हां.
हा जो भ्रम आहे हा केवळ महिलांमध्येच आहे असं काही नाही, पुरुषांना तर काहीच कळत नाही या बाबतीत, असं माझं स्वतःचं मत आहे.
<laughs> अगदी.
तर तो भ्रम दूर करायचा प्रयत्न पुरुषांमध्ये पण तुम्ही करतात का फक्त स्त्रियांमध्ये करतात?
नाही, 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 नाही. कसं माहिती आहे का, फक्त स्त्रियांमध्येच नाही, पुरुषांमध्ये पण त्याच्या बाबतीत वेगळा भ्रम आहे.
हो हो
त्याच्या बाबतीत पण आपण अवेअरनेस सेशन घेत असतो. महिलांनी कुठल्या काळजी घ्यायची या पिरियडच्या वेळेस ते आपण सांगत असतो. आणि ज्या महिला सॅनिटरी पॅड विकत घेऊ शकत नाही, आजही भारतामध्ये अशा आपण कपडा वापरत असतो आणि काही काही महिलांना ते कपडाही अवेलेबल होत नाही.
हो,
आज मेन बेसिकली जे स्ट्रीटवरती राहतात, फुटपाथवरती राहतात, तर त्यांना हायजीन कसं म्हणजे स्वतःची काळजी कशी करायची आणि त्यांना सॅनिटरी पॅड आपण मी देत असते. त्याचप्रकारे दिव्यांग बांधवांसाठी मी काम करते. जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना कुबड्या, व्हीलचेअर, काठ्या, त्याचप्रकारे आपण बघत असतो की कृत्रिम अवयव, हातपाय वगैरे बसवून देण्याचं मी काम करते. रोजगार वगैरे लावून देण्याचं मी काम करते. त्याचप्रकारे खूप सारे लोकं म्हणतात की तृतीयपंथी काम करत नाही.
हां हां हां.
आणि हां.
आणि त्यांच्याकडे भरपूर माल असतो, भरपूर पैसे असतात, भरपूर लोक दान दक्षिणा डोनेशन करता का एक लख म्हणून, आणि ते नशेचे आहारी गेलेले लोक असतात आणि एक भीती समोरच्यावर, सामान्य लोकांवर भीती दाखवून त्यांना it's a one type of लुबाडण्यासारखं ते असं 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 एक पोर्ट्रे केलं जातं ही इमेज.
<laughs> हो. हो, हो. हं, हं. नाही, असं अगदी <laughs> अगदी, अगदी. पण मी म्हणेन की बघा कसं माहिती आहे का, आज म्हणतात की तृतीयपंथी काम करू शकत नाही. पण आज मी माझं जीवनामध्ये संघर्ष करून, मी कामं करून, मी आतापर्यंत 137 लोकांना व्यवसाय वगैरे टाकून दिलेले आहेत. आणि तुम्ही जे म्हणतायत की नाही का ते पैसे मागतात, जर आमच्यासारखे तृतीयपंथी जर तुमच्याकडून पैसे मागत असेल तर ते आणि ते तुम्ही देत असेल तर तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही मी म्हणेन. कारण की तुमच्या खिशामध्ये जो रुपया आहे तो आमचाच रुपया आहे. कुठेतरी समाजामध्ये आम्हाला कमी लेखून आम्हाला आम्ही आमची पात्रता असून आम्हाला जॉब, आमच्या हाताला काम दिलं जात नाही.
तुमचा जो हक्क मारला जातोय तोच फिरून फिरून तुमच्याकडे येतोय.
तो मग आमच्याकडे येतो.
हा,
मी ते तोच पैसा आमच्याकडे येतोय.
करेक्ट आहे.
आज मला जी जागावर पद मिळणार असेल किंवा मला जे काम भेटणार असेल तिथं दुसऱ्या व्यक्तीला मिळलं जातं. फक्त मला तिथं डावललं जातं का? कारण की मी एक बायकी आहे, माझ्यामध्ये स्त्रीत्व आहे आणि मी स्वतःला स्त्री म्हणून समजते. आज तुम्ही विचार करा, स्त्रीत्व म्हण असणं सोपं गोष्ट नाही आणि त्याच्यामध्ये पण समाजाशी लढून, निसर्गाशी लढून स्त्री बनणं हे खूप सोपं नाही आहे. <laughs>
फक्त फक्त स्त्रीच, आपल्या भारतातल्या स्त्रियांचं जीवन प्रचंड अवघड आहे. तर हे तर हो हो, म्हणजे फार मला एक विचारायचं होतं.
आणि त्याच्यामध्ये माझ्यासारखी दाढी मिशीवाली बाई तर मग खूपच <laughs>
137 तुम्ही म्हणाले आता की 137 लोकांना मी नोकरीला लावलं, तर हे 137 सगळे तृतीयपंथी आहे का?
व्यवसाय टाकून दिला. नाही नाही नाही, मी माणूस आहे. मी काय म्हटलं, मी तृतीयपंथी म्हणून मी फक्त तृतीयपंथींसाठी काम नाही करणार.
हा, जे आम्ही सामान्य लोक करतो, आम्ही नेहमी ते डिस्ट्रीब्युशन करतो की मी कोल्हापूरचा मराठा आणि जय भीम आणि मग UP वाला.
नाही, हो, कॅटेगराईज मी कोणाला कॅटेगराईज नाही करत. <laughs> राईट. आणि सर्वप्रथम मी सांगू इच्छिते, आता मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, मी जातीने मराठा आहे, पण मी विचाराने आंबेडकरवादी आहे. कारण की मला म्हणतात जन्म तर मला कुठलीही जात जरी चिटकली असेल, पण विचाराने मी फक्त आणि फक्त आंबेडकरवादीच आहे.
नाही नाही, तो मराठी मराठीच नाही, जो बाबासाहेबांना आपला बाप आणि महाराजांना आपला आजा समजत नसेल तो मराठीच नाही.
<laughs> नाही लोक आज अगदी <laughs> बरोबर.
मला अजून एक विचारायचं होतं की हे जे रस्त्यावरच्या मुलांचं शिक्षण चालू आहे त्यांच्यामध्ये काय ट्रान्सफॉर्मेशन होताना तुम्ही बघता? आता शाळा किती दिवसापासून चालू आहे?
आता आपल्या शाळा 5-1 वर्षापासून आहे.
हा, तर
आणि याच्यामध्ये पण कसं 3 प्रकार आहेत बघा सर. कसं आपण पहिले पॅरेंट्सचं काउन्सिलिंग करतो. जर त्यांचे पॅरेंट्स, आपण त्यांना म्हणतो की तुमचे लेकरं फुटपाथवर राहणं किती अवघड आहे. इथं 7 महिन्याच्या बाळाला म्हणजे लोक जे विचार करत नाही की 70 वर्षाच्या महिला सुरक्षित नाही आहे, तर तुमचे लेकरं इथं कसे सुरक्षित राहणार? तर आपण त्यांना निवासी शाळेबद्दल सांगत असतो. आणि त्यांचे पॅरेंट्स जर रेडी झाले तर आपण त्यांना निवासी शाळेमध्ये रेडी म्हणजे ॲडमिशन करून देत असतो. जर ते रेडी नाही झाले तर आपल्याकडे दुसरा पर्याय असतो, आपण त्यांना शासकीय शाळेमध्ये ॲडमिशन करून देत असतो. त्यांना म्हणत असतो की तुमची मुलं येऊन जाऊन ते करू शकतात. जर ते तिथेही रेडी झाले नाही मग शेवटी पर्याय ते शाळेत जाऊ शकत नाही, तर शाळाच मी त्यांच्याकडे आणलेली आहे.
पण मला विचारायचं हे की त्यांच्या त्या मुलांच्या विचारामध्ये काय ट्रान्सफॉर्मेशन झालंय?
अगदी, अगदी, अगदी. खूप विचारामध्ये परिवर्तन झालेलं आहे.
कारण हे मुलं खूप लवकर नशेच्या आहारी जातात किंवा चोरी, लाच म्हणजे पाकिटमारी वगैरे वगैरे ह्या गोष्टींच्या खूप लवकर आहारी जातात.
अगदी, अगदी, अगदी.
तर त्याच्यामध्ये काही ट्रान्सफॉर्मेशन होतंय का?
नाही, खूप ट्रान्सफर म्हणजे ड्रास्टिक म्हणजे असं बदल होत आहे. कारण की बघा, बदलाव का पडाव है. बदलाव इतना जल्दी से नहीं होगा, लेकिन वो दिखेगा, लेकिन धीरे-धीरे दिखेगा. आता मी जेव्हा करते, मुलं वाचतायत, मुलं लिहितायत, त्यांना एटिकेट्स काय, मॅनर्स काय, कसं वागायचंय, समोरच्यांचा रिस्पेक्ट कसं करायचं आहे आणि समोरच्यांना मागायचंच का? ते मागत नाही बरं का. ते जोपर्यंत तुम्ही त्यांना आणून दिलं नाही तोपर्यंत घेत नाही. आता पहिले कसे ते मागायला जायचे, तसं नाही. त्यांच्यामध्ये खूप खूप असं चेंजेस झालेले आहे.
आणि मग हे जे आज प्रत्येक टोल नाक्यावर, प्रत्येक सिग्नल, मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये, फॉर एक्झाम्पल पुणे, नाशिक आहे किंवा मुंबई, बरेच लोक म्हणजे हे यांची संख्या म्हणजे तुमची संख्या का वाढते? याच्यात काही खोटारडे ढोंग करणारे पण लोक आहेत का, जो तुम्हाला पण बदनाम करता इनडिरेक्टली?
बघा कसं अगदी, अगदी. त्याच्यामध्ये काही म्हणजे असं बघा, हाताचे पाचही बोटं एकसारखे नसतात. त्याच्यामध्ये काही लोकं असे पण असतात, की जे ईझी मनी करण्यासाठी म्हणजे जिथं त्यांना कळतं की पैसा का आम्हाला काही मेहनत करायची नाही, आम्हाला काही नाही करायचं, आम्हाला लगेच इथं थांबलो की आम्हाला पैसे मिळेल असं. पण ते असेही लोकं असतात. पण तुम्ही विचार करा, हे ईझी मनी नाही आहे मी म्हणत आहे. कारण की एखाद्याकडे पैसे मागणं आणि त्या समोरच्यांचा धिक्कार, त्याचा नाही का म्हणजे अवहेलना स्वीकारून पैसे मागणं सोपं नाही. ₹1 मागण्यासाठी तुम्ही विचार करा किती लाचारवाणी होऊ लागतं. पण ते का व्हावं लागतं? हे दोन मूठभर पोट आहे. हे मूठभर पोट भरण्यासाठी एखाद्या स्त्रीला तिची स्त्रीत्वही दावणीला लावावं लागतं, तिची अब्रू दावणीला लावावी लागते. एखादा पुरुषालाही म्हणजे काय चुकीचं आहे, काय वाईट हे पण कळत नाही. मग हे पोट भरण्यासाठी मग आमच्याकडे पर्याय उरत नाही. मग आम्ही काम करतो आणि या कामामध्ये आम्ही म्हणजे म्हणतात ना, आमच्या हाताला पर्याय नसल्यामुळे पोट भरण्यासाठी आम्ही ते करतो. तर काही लोकं त्याचा फायदा पण घेतात. आहे असे लोकं. पण त्याच्यामध्ये आम्ही चपराक आमच्या हां.
हो, पण त्याच्या मागचा रिझन is क्वाईट, हा म्हणजे कारण लोकसंख्याच इतकी वाढलेली आहे, कामाची इतकी मारामार आहे की एका कामासाठी आज शेकडो हजारो लोक उपस्थित आहे.
अगदी.
तुम्ही फक्त एकदा नाही म्हणा, हजारो लोक लाईनीत उभे.
आता ते तुम्ही सर्वसामान्य लोकांना नोकरी मिळत नाही, मग आमच्यासारख्यांना कधी मिळावी नोकरी?
कधी मिळेल? आणि मी ह्यासाठी पुणे महानगरपालिका का पिंपरी चिंचवड महानगरपालिका?
आणि दोन्ही, दोन्ही. तिथं आपण 30 तृतीयपंथी म्हणजे मी पण त्याच्यामध्ये माझ्याकडून काही 4 तृतीयपंथी पुण्यामध्ये मी भरती केलेले आहेत सिक्युरिटी गार्ड म्हणून आम्ही.
हा हो
आणि त्याच प्रकारे बघा, मी सर्वात महत्त्वाचं माझा वृद्ध सखा एक उपक्रम मी तुमच्या बाबतीत सांगायचं विसरले. कारण एक वय असतं, त्या वयामध्ये आपण आपल्या आप्तेष्टांचे सगळे इच्छा सगळे पूर्ण करतो. पण ते वय झाल्यानंतर काय, जेव्हा आपण कमवत नाही, सक्षम नसतो, मग त्यावेळेस हे आपण जे त्यांना हवे हवेसे असतो वाटतो आपल्या नातेवाईकांना, तेव्हा नकोसे वाटतो, एक अडगळ वाटतं.
हो.
तर अशा वेळी लोकांना आपण त्यांना म्हणजे बीपी शुगरच्या गोळ्या असेल, त्यांना कुठल्या कुठल्या म्हणजे बीपी शुगरच्या गोळ्या देत असतो. त्याचप्रकारे मेडिकल फॅसिलिटीज प्रोव्हाइड करत असतो. त्याच्यानंतर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया, अशा वेगळ्या गोष्टी आपण देत असतो. माझे जेंडर इक्विलिटीवरती लेक्चर्स असतात. सामाजिक समानता म्हणजे प्रस्थापित कशी करावी, मी महिला सक्षमीकरण आणि तुम्ही आत्ताच म्हणल्याप्रमाणे मी व्यसनमुक्तीसाठी काम करते. व्यसनमुक्ती ही सर्वात मोठी गोष्ट आहे. ही आजच्या तरुण पिढीला लागले म्हणजे नाही का एक कीड आहे, भारताला लागले एक कीड आहे. तर ही व्यसनापासून जे मुलांना परावृत्त कसं करायचं, पॅरेंट काउन्सिलिंग कशी करायची आणि पालक आणि मुलं यांचं म्हणजे एक जे बॉन्डिंग होत पहिले होती ती कशी विलुप्त होत चालली आहे, मैत्रीपूर्ण वातावरण राहत नाही आहे, त्यामुळे ती मुलं वेगळ्या वळणावर जातात. तर त्यांना तसं कसं आधीच त्या वळणावरून का बाहेर कसं काढू शकतो हे आपण त्याच्यावर प्रयास करत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं, मी प्राण्यांसाठी काम करते. मी प्राण्यांसाठी काम करते आणि मला म्हणजे खूप, कारण की माणसांसाठी जे बोलू शकतात त्यांच्यासाठी सर्वजण कामं करू शकतात, पण मुके प्राणी त्यांच्या डोळ्यातली भावना जे ओळखून त्यांना हवे नकोसे म्हणजे काय आहे, त्यांना काय पाहिजे, त्यांना कुठल्या गोष्टीची गरज आहे, हा माणूस जो समजू शकतो तो माझ्या मते खराच माणूस.
नाही नाही, म्हणजे माणसाला हृदय जे दिलंय आणि त्या हृदयाने जर आपण दुसऱ्या हृदयाची संवेदना नसल जाणत तर मग खरोखर काय.
<laughs> हं. अगदी.
मी मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो, माझ्या मनातलं जे बॅरियर होतं ह्या लोकांशी एवढं मोकळ्यापणे चर्चा करायचं, मी हिच्याशी पहिल्यांदा पण जेव्हा भेटलो तेव्हा एकदम मोकळेपणे भेटलो होतो. याचं पूर्ण आणि 100% क्रेडिट जितेंद्र भावे सरांना जातं. हेच करोना काळात दिशा पिंकी शेखला आम्ही भेटलो होतो भावे सरांमुळेच, आणि त्या सगळ्या त्यांचं जे आखाडा आहे त्याच्यात परत सलमा गुरु आहे आमच्या नाशिकला, तर त्यांच्याशी पण आमचं चांगले इंटरॅक्शन असतं. नंतर सोनाली आणि अजून एक रवीना. तर खरंच आपण यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी खरंच आपण प्रयत्नाने आपण केलंच पाहिजे. उद्या मला एखादं मूल झालं तर त्याची काही गॅरंटी नाही की तो पण नॉर्मल मेल किंवा नॉर्मल फिमेलच होईल, काही not necessary. ती पण एक transgender असू शकते. आणि इन that केस तुम्ही काय करणार, जर तुमचं लेकरू असेल तर तुम्ही त्याला जवळ घेणार. मग ह्या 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 आपल्या सोसायटीच्या इतक्या महत्त्वाच्या घटकाला पण आपण खरंच माणसासारखंच ट्रीट केलं पाहिजे.
आणि सर्वात महत्त्वाचं मी तर म्हणेन की तृतीयपंथी आई होऊ शकत नाही असं सर्व खूप लोकं म्हणतात. गर्भाशय नसतानाही, लेकराला जन्म न देताही आज मी तुमच्यासमोर जी थांबली आहे, शेकडो मुलांची आई आहे, ही दाढी मिशीवाली आहे. जरी तुम्हाला पटत नसेल तरी मी अट्टहास करते की तुम्हाला पटवून घ्यावंच लागेल, कारण की माझ्यातली जी आई आहे तिला तुम्ही सन्मान करावा ही माझी इच्छा आहे. आज मला देवकी होता येत नसेल तरी मी यशोदा बनून या मुलांचा सांभाळ करत आहे आणि ते मातृत्व माझ्याकडून कुणी हिरावून घेऊ शकत नाही, मी तर म्हणेन. <laughs>
आम्रपालीचं एज्युकेशन काय झालेलं आहे?
माझं MA झालेलं आहे आणि नुकतीच मला PhDची डिग्री मिळालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आज आपण बघतो की जेव्हा जंगलामध्ये आग लागते तेव्हा बग्याची भूमिका न घेता एक चिमणी बनून आज मी स्वतःला चिमणी समजेल, कारण की माझा अट्टहास आणि किंवा मी एवढी पात्र नाही आहे, माझ्या आवेखामध्ये एवढं आवेखाच्या बाहेर आहे, पण मी तरी देखील थोडंसं प्रयत्न करत आहे समोर जाण्याचा आणि माझ्या या पंखांना बळ देण्याचे काम असे जे माझे <laughs>
मी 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 तर मित्रांनो, आपल्याबरोबर अजून एक अवलिया जॉईन झालेलं आहे. हे साबळे सर आहेत, हे आळंदीला असतात.
गिरमे सर.
गिरमे सर आहे, सॉरी मला माफ करा, गिरमे सर आहेत, हे आळंदीला असतात. आणि 4-6 महिन्यापूर्वी हे भानुसे सरांना नाशिकला भेटायला आले होते आणि भानुसे सरांच्या निमित्ताने आमच्याशी भेट झाली. आणि परत 1.5-2 महिन्यापूर्वी आमची भरपूर चर्चा झाली. तर आम्रपालीचं नाव मी त्यांना सुचवलं होतं आणि सरांचं बंटी अँड बबली नावाचं खूप चांगलं एक क्लोथिंग स्टोअर आहे आळंदीमध्ये पण आणि भोसरीमध्ये. आता सर आणि आम्रपाली ह्या दोघांमध्ये जो संभाषण आहे, सर तुम्ही तो एक्सपिरियन्स आपल्या सगळ्या यूट्यूबच्या व्ह्युअर्सला सांगावा.
नमस्कार, मी देवीदास गिरमे, राहणार भोसरी, पुणे. माझा कपड्याचा व्यवसाय आहे. एक 6 महिन्यापूर्वी आम्ही ज्यावेळेस नाशिकला गेलतो त्यावेळेस मला भेटायची जी इच्छा होती ती भावे सरांना होती. तर भानुसे सर म्हणले की तुम्हाला भावेंना भेटायला एकच माध्यम आहे, ते म्हणजे Soma Borade. Soma बोराडेंच्या मार्फत आम्ही भावे सरांना भेटलो आणि सामाजिक क्षेत्रातली असलेली आवड, समाजाप्रती करण्याची काहीतरी तडफड या माध्यमातून चर्चा झाली आणि बोराडे सरांनी मला आम्रपाली ताईंचा नंबर दिला आणि म्हणले तुम्ही त्यांच्या संपर्कात या. गेले 2 महिन्यात जे संपर्क वाढला आणि जे त्यांच्यामार्फत आमचं समाजकार्य घडलं ते शब्दात वर्णन करण्यासारखं नाही आहे. मी एवढंच सांगू शकतो. माझी सेवा आणि ताईंची सेवा मी पांडुरंगाचरणी अर्पण करतो.
तुम्ही माऊलींच्या गावचे, बरोबर आहे, मग तुमच्यामध्ये एक वेगळं मातृत्व असतं. तर ह्या दाढी ही केव्हाची मला काय म्हणते माहिती का, दाढी मूछवाली आई.
हा, मग बरोबर.
तर ही जी दाढी मूछवाली जी माऊली आहे आणि ज्या झपाट्याने काम करते, समाजाचं कोणतंही बॅरियर न हे करता, तर हिच्याबद्दल काय म्हणलं?
हां, खूप खूप. कालचं एक उदाहरण सांगतो.
हा,
काल जे माझ्या दुकानाचं परत रिओपनिंग झालं, त्या ओपनिंगला प्रमुख उपस्थिती यांची होती आणि त्याचं उद्घाटन माझ्या आईच्या हस्ते झालं.
अरे वा.
काय तर त्यानंतर या उपस्थितीत आल्या, माझ्याकडनं फुल ना फुलाची पाकळी जे देता आलं
आईचं आणि वहिनींचं हिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय होता?
तर ते मी शब्दात वर्णनच करू शकत नाही, कारण त्यांना काही वाटलं नाही.
त्यांना असं इनकन्व्हिनियंट वगैरे काहीच नाही वाटलं.
त्यांना वाटलं की माझा मुलगा कुठेतरी चांगल्या लोकांच्या सानिध्यात आहे काय, आणि मी अशा मुलाला जन्म दिला आहे काय की जो अशा लोकांच्या संपर्कात येतो.
वा वा वा. आम्ही आत्ताच एक प्रयोग केला होता दिवाळीत, आम्रपाली, रवीनाला आणि सोनालीला या दोघींना आमचे मुकुंद काका दीक्षित जे आहे ते पितामह आहे आपल्या सगळ्या ह्याच्यातर्फे, दिवाळीमध्ये मेहून म्हणून त्या दोघींना जेवायला बोलवलं.
खूप सुंदर.
खूप सुपर. माझ्या आपल्या
म्हणजे मी म्हणते नाही का, समाजामध्ये खूप सारे लोक आहेत.
हो, मी बघितलंय.
आज बघा, मी जे काम करते माझ्या पंखाला जोर देण्यासाठी, त्याला बळ देण्यासाठी दादांसारखे लोक आहेत आणि ते म्हणतात ढूंढने से भगवान भी मिलता है.
हो.
तर असे लोक पण माझ्या संपर्कात आणि त्यांनी मला बळ देतात. आज मी एकटी काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही.
अगदी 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 हे सगळ्यांचाच प्रयत्न असतो.
आणि मी म्हणेन की जेव्हा जंगलात आग लागते तर बागेची भूमिका न घेता एक चिमणी बनून मी ते आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे. भल्या त्या चिमणीच्या त्या चोचीने ती आग विझेल ना विझेल ती पुढची गोष्ट आहे, पण बघ्याची भूमिका न घेते ती माझी ठाम भूमिका आहे. कारण की समाजामध्ये मी म्हणेन की मरावे शरीराने आणि उरावे कर्माने, आणि आत्मा खूप महत्वाचं आहे. आपलं अंतरात्मा आपल्याला म्हणायला पाहिजे, त्यांनी आपल्याला ग्वाही द्यायला पाहिजे की तू खरंच जन्माला आली तर काहीतरी करून चालली आहे. कारण की लोकांनी म्हणण्यापेक्षा आपला अंतरात्मा मला म्हणजे ते, आणि मी काहीतरी समाजाला देऊन जाते. तर जेव्हा मी कुणाला तर मदत करते मला खरंच छान वाटतं की चला माझ्यातून काहीतरी सेवा घडते, ईश्वर सेवा घडते.
हो.
कारण की ईश्वरची सेवा जे का रांजल्या गांजल्याला म्हणेसी आपला तोच खरा संत तोच खरा साधू, हे जे ओळी आहे त्या ओळीला अनुसरूनच मी माझं काम करत आहे.
त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो, एक दोन शब्द सुचलेत मला.
हा हवं.
चंद्रशेखर गोखले यांची कविता आहे.
हा
काय, मी माझ्या ओंजळीतलं तुझ्या ओंजळीत देऊन सुद्धा माझी ओंजळ भरलेली, मी माझ्या ओंजळीतलं तुझ्या ओंजळीत देऊन सुद्धा माझी ओंजळ भरलेली, मी नीट पाहिलं तू तुझी ओंजळ माझ्या ओंजळीत धरलेली.
हा
असं व्यक्तिमत्व आहे.
वा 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 वा.
काल
तर मित्रांनो, आज ही खरोखर अनपेक्षित ग्रेट भेट घडली, कारण हिच्याबरोबर मला एक व्हिडिओ करायचाच होता आणि अजून एक करायचाच आहे मला. तिच्या प्रत्यक्ष शाळेमध्ये जाऊन मला तो एक व्हिडिओ करायचा आहे, कारण ती जे म्हणाली की सरकारी शाळेत पोरं जात नाही किंवा हॉस्टेलला जात नाही, तर मग लास्ट पर्याय शाळाच पोरांपर्यंत पोहोचते. तर त्या शाळेमध्ये आपल्याला एकदा जायचं आहे, पण समहाऊ फॉर सम रिझन्स आजपर्यंत ते जमलं नाही. पण आज अनपेक्षित भेट झाली तिच्यावर, फार मस्त वाटलं. आणि पुन्हा एकदा आपण आम्रपालीचा एक छान व्हिडिओ करूया.